स्वच्छता ही सेवा उपक्रमाअंतर्गत शेडशाळ ग्रामपंचायतीचा महाश्रमदान उपक्रम उत्साहात. स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या मोहिमेचा एक भाग म्हणून दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण देशभरात स्वच्छता पंधरवडा साजरा केला जात आहे. या अनुषंगाने पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाश्रमदान एक दिवस एक तास एक साथ या संकल्पनेवर आधारित विशेष श्रमदान उपक्रम ग्रामपंचायत शेडशाळच्या वतीने राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत शेडशाळ येथील पशुसंवर्धन केंद्र व प्राथमिक आरोग्य उपकेंद्र परिसरात व्यापक स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. परिसरातील गवत, कचरा, प्लास्टिक व अनावश्यक वस्तूंचे संकलन करून परिसर स्वच्छ करण्यात आला. या महाश्रमदान उपक्रमात सरपंच सुनील संकपाळ, माजी सरपंच किरण संकपाळ, माजी उपसरपंच फयाज अहमद सोलापुरे, उपसरपंच रोहिणी कोल्हापुरे यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी सुनील वाघमोडे, सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी, स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. स्वच्छता ही केवळ एक दिवसाची क्रिया नसून ती एक सवय व्हावी व नागरिकांमध्ये सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखण्याविषयी जागरूकता निर्माण व्हावी हा या उपक्रमामागचा प्रमुख उद्देश होता. ग्रामपंचायतीच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.